नमस्कार, RJ V non V चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत आलं लसणाचं पेस्ट. त्यासाठी मी तर अर्धा किलो आलं आणि अर्धा किलो लसूण घेतलं आहे. तर यासाठी कोवळी अद्रक अजिबात घ्यायची नाही, त्याचं पेस्ट लवकर खराब होतं. इथे आपल्याला अद्रक पूर्णपणे तयार झालेलीच घ्यायची आहे, जिला असे जाड जाड साल असतात वरतून तीच घ्यायची आहे, असे दोरे पण असतात त्याला, तशा प्रकारचीच आपल्याला अद्रक घ्यायची आहे, तरच ते अद्रक लसणाचं पेस्ट आपलं टिकतं. तर इथे मी अर्धा किलो लसण आणि अर्धा किलो अद्रक घेतली आहे, स्वच्छ करून घेतले दोन्ही पण. आणि ह्याला अजिबात भिजत ठेवण्याची गरज नाही. कोणी काय करतं की पाणी नाही टाकायचं म्हणून आपण भिजत ठेवूया, अशा प्रकारची जर ते आलं लसणाची पेस्ट केली तर ती खराब होते, त्याला पाणी पण सुटते. तर त्यासाठी हिला भिजत ठेवण्याची गरज नाही, स्वच्छ धुवून छान पाणी निथळत ठेवायचं आहे, त्यानंतरच आपण पेस्ट तयार करायला घ्यायचं आहे त्याचं. हे आलं लसणाचं पेस्ट 2 महिने आरामात टिकते फ्रीजमध्ये, त्यापेक्षा जास्तही टिकते, पण मी इथपर्यंत बघितलेलं आहे की मी जे आलं लसणाचं पेस्ट करते ते 2 महिने माझं सहजच जाते. तर अशा प्रकारे तुम्ही आलं लसणाचं पेस्ट करू शकता. हे दोन्ही मिळून 1 किलो आलं लसणाचं पेस्ट तयार झाले इथे. तर हे ना घाई गडबडीच्या वेळी अतिशय उपयोगी पडणार आहे की पटकन घेऊन आपण कुठल्याही भाजीत ते सहज टाकून करू शकतो. आणि ऐन वेळेला लसण सोलत बसण्याची अजिबात आवश्यकता नसते आणि याला पाणी पण सुटत नाही आणि हे काळं पण पडत नाही पेस्ट. तर ह्याचा रंग जसा आहे तसाच तो 2 महिन्यापर्यंत टिकून राहतो छान आणि याचा सुगंधही तसाच असतो. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.